नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवूया डाळीच्या पिठाची थापून केलेली वडी, म्हणजेच थापी वडी. भाजीला काही नसले की ही वडी आपण करतो. ताटाची शोभा वाढवणारी ही वडी आहे. तसेच पितृपंधरवड्यामध्ये ही वडी जास्त प्रमाणामध्ये केली जाते. ही वडी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हेच आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप डाळीचे पीठ घ्यायचे आहे आणि ते चांगले चाळून घ्यायचे आहे. आता जेवढे डाळीचे पीठ घेतले तेवढेच आपल्याला हे गरम पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. लक्षात असू द्या, यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी घातल्याने हे पीठ लवकर शिजते, गुठळ्या होत नाहीत आणि वडी अगदी हलकी फुलकी मऊसूत होते. म्हणून शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा. 3 मिरच्या घेतल्या आहेत, थोडेसे आले घेतले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतले आहे. हे वाटण आता बारीक करून घ्यायचे आहे. यानंतर गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातले आहे. हे तेल चांगले गरम होऊ द्यायचे आणि गरम झाल्यानंतर आपण बारीक करून घेतलेले हे वाटण याच्यामध्ये घालायचे आहे. साधारण 1 ते 2 मिनिटे हे वाटण आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद. लगेचच याच्यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा हलवून घेऊ आणि याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालूयात, म्हणजे साधारण 2 ते 3 टेबलस्पून इतके पाणी घातले आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेला हा मसाला याच्यामध्ये घातला आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. आता मसाल्याच्या पाण्याला उकळी आली आहे आणि त्यामध्ये भिजवून ठेवलेले हे डाळीचे पीठ आपल्याला घालायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एकसारखे हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. एकसारखे हलवल्यामुळे याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. अशा पद्धतीने एकसारखे हलवत हलवत आपल्याला हे पीठ चांगले शिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवताना गरम पाण्याचा वापर केल्यामुळे हे पीठ पटकन शिजते आणि छान शिजते. याशिवाय याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तुम्ही पाहू शकता पीठ आता आपले शिजत आले आहे आणि कोठेही गुठळी झाल्याचे दिसत नाहीये. अशा पद्धतीने हे पीठ आणखीन 1 ते 2 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये हे पीठ चांगले शिजवले जाते.
हे पहा, पीठ आता आपले शिजत आले आहे आणि छान मऊसर झाले आहे. कुठेही याला गाठी तयार झालेले नाहीयेत. याच्यावर आता आपण झाकण ठेवू आणि 1 ते 2 मिनिटे याला वाफ येऊ देऊ. 5 ते 7 मिनिटातच हे पीठ शिजून तयार झाले आहे. पीठ शिजले आहे. गॅस आता बंद करू. येथे एक मोठे स्टीलचे ताट घेतले आहे आणि ते पालथे घातले आहे. याला मी तेलाचा हात वगैरे काही लावला नाही आणि तशी आवश्यकता नाही. हे पीठ आपण आता या ताटावरती ओतून घेऊ. गरम असतानाच हे पीठ संपूर्ण ताटावरती पसरून घ्यायचे आहे. सुरुवातीला गरम आहे म्हणून आपण स्पॅच्युलाने हे पीठ पसरवून घेऊ आणि त्यानंतर हाताने एकसारखे हे पीठ ताटावरती पसरवून घेऊ. बोटांना थोडासा तेलाचा हात लावून घेतला आहे आणि मग हे पीठ हळूहळू पसरून घ्यायचे आहे. ताटभर हे पीठ आपल्याला पसरायचे आहे. साधारण पाव इंच जाडीचा हा थर आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आता ताटावरती पूर्णपणे पसरून झाले आहे. याच्यावरती आपण खोबरे आणि कोथिंबीर पसरवून घेऊयात. खोबरे आणि कोथिंबीरीमुळे ही वडी चवीला आणखीनच छान लागते. कोथिंबीर आणि खोबरे पसरून घेतले आहे, ते आता आपण हाताने दाबून असे बसवून घेऊया. यानंतर याच्यावर घालूया 1 चमचा पांढरे तीळ. हे पांढरे तीळ सगळीकडे चांगले पसरून घ्यायचे आहेत. थापलेले या सगळ्या मिश्रणावर आता आपण थोडेसे हलक्या हाताने लाटणे फिरवून घेऊया. त्यामुळे खोबरे, पांढरे तीळ आणि कोथिंबीर व्यवस्थित अशी याच्यावरती दाबून बसवली जाईल. पिझ्झा कटरनी याच्या वड्या काढून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही काढू शकता, चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये. मी येथे डायमंड शेपमधल्या वड्या तयार केल्या आहेत आणि याच्या वड्या डायमंड शेपमधल्या जास्त छान दिसतात. आता या वड्या अगदी हलक्या हाताने बाहेर काढून घेऊ. पहा, वडी अगदी छान निघाली आहे, तुकडे पडत नाहीत, एकसारख्या वड्या झालेल्या आहेत. त्याची जाडी म्हणाल तर साधारण पाव इंच जाडीच्या वड्या तयार झाल्या आहेत.
हे पहा, अगदी छान आणि सुबक आणि चवीला अगदी अप्रतिम असणारी ही वडी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा करून पहा. आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी आवडली असेल आणि माझा चॅनल अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.